नमस्कार मित्रांनो, मी शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. मी आता गवत कापून घरी जाताना माझ्याच बागेत, माझ्याच शेतात मला एक संजीवनीसारखी वनस्पती सापडली. मी मागील 2 ते 3 वर्ष त्याचा शोध घेत होतो, पण आज ती माझ्याच बागेत मला सापडली. मला अत्यानंद झाला आहे. मला सांगा, तुम्हाला जर करक भरली किंवा पाठीत वात साठला त्यावेळेला अजिबात तुम्हाला हालचाल करता येत नाही, पार गिळल्यावर माणूस असाच उभा राहतो, वाकता येत नाही, काहीच करता येत नाही. अशा वेळेला ह्या पाल्याचा उपयोग करतात. याला काय म्हणतात? पिंडीचा पाला. मी तुम्हाला तोडून दाखवतो. जवळजवळ द्राक्षाच्या बागेसारखा, द्राक्षाच्या पानासारखा असा पाला असतो. त्याला लहान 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 बोंड असतात अशी. त्याला पिंडीचा वेल का म्हणतात हे तुम्हाला दाखवतो. हे पहा, हा जे फळ जे मी आहे तोडलं, त्यात एक 7 ते 8 बी असतात आत. हे अजून कवळे आहेत बी. हे बघू शकता तुम्ही, याच्या दोन्ही साईडला बरोबर पिंडीसारखा आकार असतो. हे फळ जर कवळं आहे त्यामुळे दिसून येत नाही. हे निबार झालं ना, बरोबर अशी खालतीवरती अशी लिंग असलेली बरोबर असं बी असतो. त्याला इथे पण टेपर असतं, म्हणजे लिंग असतं, आणि दुसऱ्या साईडला पण लिंग असतं. त्यामुळं ही बरोबर डिक्टो ह्याचं बी बरोबर पिंडीसारखं दिसतात, म्हणून ह्याला पिंडीचं वेल म्हणतात. तर ह्याचा उपयोग माणसाला जेव्हा करक भरती सळकतं पाठीत, त्यावेळी काय करायचं आहे, 5 ते 7 पानं घ्यायची आहेत, असा चुरा करायचा, घास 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 घास, याचा भरपूर रस निघतो. माणसाला पालथं पाडायचं कपडे काढून आणि त्याच्या पाठीवर पूर्ण पाला सगळा चोळून घ्यायचा, रस ओतायचा, तेलानं मालिश केल्यासारखं मालिश करून टाकायचं. आणि जिथं जास्त तुम्हाला करक भरल्यासारखं वाटते, म्हणजे सळकल्यासारखं वाटते, तिथं ह्याचं असं दाबून धरायचं. 10 ते 15 मिनटात तुमचं कामच खलास. 15 मिनटात तुमचा माणूस कराकर वाकून सरळ चाललाच पाहिजे. तर दवाखान्यात पेन किलर घेण्यापेक्षा हा पाला लय महत्त्वाचा आहे. फक्त पावसाळ्यात त्याचा उपयोग होतो.
हे पाला वाळवून जरी उन्हाळ्यात वापरला भिजवून तरी लई चांगला. तर जोपर्यंत पावसाळ्यात मिळतोय तोपर्यंत ह्याचा वापर करा, नसेल तर पाला वाळवून ठेवा आणि जरूर वापरा. डॉक्टरकडे जाण्यापेक्षा लई चांगला. पेन किलरनं आपल्या तब्येतीवर परिणाम होतात. हे आयुर्वेद आहे. आयुर्वेद असल्यामुळं आपल्याला कुठलाही हानिकारक नाही आणि निसर्गानं आपल्याला भरपूर दिलं आहे, फक्त आपल्याला घ्यायचं कळत नाही. इतका माणूस खालच्या थराला गेला आहे.